डॉक्टर सचिन गोविंदा ढाकणे यांचं सोलर आपण सर्व्हिसिंग करणार आहोत. चला मग कशी असती ती प्रक्रिया बघूया.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत ढकांब गाव परिसरात. डॉक्टर साहेब सचिन गोविंदा ढाकणे यांचा सोलर साफ करत आहोत. सुनील भाऊ ढाकणे यांनी आपल्याशी संपर्क साधला होता की डॉक्टर साहेबांचं पाणी तापत नाही, तर आपण येऊन शहानिशा केली असता त्यांना सोलर सर्व्हिसिंगचा सल्ला दिला. त्यांनी तो सल्ला देखील मानला. तर बघू शकता, ही शेवटची ट्यूब आहे, यामध्ये या प्रमाणात क्षार झालेले आहे. ज्या काही ट्युबा एकोणावीस ट्युबा काढल्या होत्या त्यामध्ये एवढ्या प्रमाणात क्षार झालेले. इतक्या प्रमाणात जर क्षार असेल तर निश्चितच हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये पाणी तापवायला अडचण येते. त्यासाठी आपलं सोलर वेळीच साफ करणं गरजेचं असतं. तसेच नवीन सोलर कोणाला घ्यायचे असेल त्यांनी देखील संपर्क साधा. नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. धन्यवाद.